पावस. पावस इलो की आठवता माका माझो गाव. पावस इलो की आठवता माका माझो गाव. मित्र मित्र मिळान नदी व्हाळात पेवाक जाव. 5 रुपयाचो वडो आणि चाय भजी खाव. 5 रुपयाचो वडो आणि चाय भजी खाव. गोटियांचे खेळ आणि क्रिकेटचो डाव. पावस इलो की आठवता माका माझी शाळा. पावस इलो की आठवता माका माझी शाळा. कधी छत्री, कधी रेनकोट, कधी भिजत शाळेत पळा. शाळेच्या खिडकीत करी वारो सळासळा. शाळेच्या खिडकीत करी वारो सळासळा. पाऊस पडान शाळा बुडान दे, सुटयेसाठी वळावळा. पाऊस इलो की आठवतत माका गावचे सण. पाऊस इलो की आठवतत माका गावचे सण. वटपौर्णिमा, नागपंचमी आणि रक्षाबंधन. रानभाजये खावच्यासाठी धरीत असव श्रावण. रानभाजये खावच्यासाठी धरीत असव श्रावण. 5 दिवसांचे बाप्पा देत वर्षभराची आठवण. पाऊस इलो की आठवता माका आमची शेती. पाऊस इलो की आठवता माका आमची शेती. सोना पिकवणारी आमची आऊस काळी माती. पाऊस पडत की नाय ह्याची बापाशीक कायम भीती. पाऊस पडत की नाय ह्याची बापाशीक कायम भीती. तरी नांगर धरी बापाशीची निधडी छाती. पाऊस इलो काय आठवतत हे सगळे आठवणी. पाऊस इलो काय आठवतत हे सगळे आठवणी. मनाच्या एका कोपऱ्यात जपान ठेवलेले साठवणी. शहरापेक्षा गाव बरो आऊस कायम म्हणी. शहरापेक्षा गाव बरो आऊस कायम म्हणी. खरा सांगा ती सांगता आता डोळ्यातला पाणी. सांगता आता डोळ्यातला पाणी.